नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नगरे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत दोन हजार पंचवीस घरकुल यादीमध्ये आपल्या नावाने घर मंजुरी झाले आहे का नाही ते, आणि आपली गावची घरकुल यादीमध्ये स्वतःचे नाव व इतरांचेही नाव आपण पाहू शकतो. अगदी तेही घर बसल्या मित्रांनो, आपल्याला कोणत्याही ठिकाणी जायची आवश्यकता नाही मित्रांनो. आणि आपले नाव लिस्टमध्ये आले असेल तर पुढे काय करायचे तेही मी आपल्याला सविस्तर सगळी माहिती सांगणार आहे. त्यामुळे हे व्हिडिओ न पळवता तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या मित्रांनो. तत्पूर्वी माझ्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा जेही नवीन मित्रमंडळी आले असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ऑल बेल आयकॉनला देखील क्लिक करा मित्रांनो, कारण यासारख्या आणखी महत्त्वाच्या व्हिडिओज आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलवरती गुगल क्रोम ओपन करायचं आहे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी P M A Y G dot N I C dot in असे लिहून आपल्याला सर्च करून घ्यायचं आहे. सर्च केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता पहिलीच वेबसाईट आहे P M A Y G dot N I C dot in. तर या ऑफिशियली पेजवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इतरत्र तुम्ही कोणत्याही पेजवरती क्लिक करू नका मित्रांनो. ही जी वेब पोर्टल पेज आहे ही खूप महत्त्वाची आहे. तुम्ही इतरत्र कोणत्याही वेबसाईटवरती क्लिक न करता याच पेजवरती जा, कारण तुम्हाला जे काही घरकुल योजना आहेत मित्रांनो, ते प्रधानमंत्री आवास योजना असेल, रमाई आवास योजना असेल, शबरी आवास योजना असेल, आणखी काही असे घरकुल योजना आहेत, त्या सगळ्यांची लिस्ट तुम्हाला याच वेबसाईटवरती पाहायला मिळणार आहेत मित्रांनो. त्यामुळे तुम्ही याच वेबसाईटवरती क्लिक करून घ्या. अशा प्रकारे तुम्ही इथे क्लिक करून घेतल्यानंतर या ठिकाणी तीन रेषा असे दिसत आहेत, तर या तीन रेषावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. येथे क्लिक करून घेतल्यानंतर ही जी प्रोसेस आहे मित्रांनो, मी तुम्हाला मोबाईलवरतीच दाखवत आहे, कारण तुम्हाला घर बसल्या आपल्या मोबाईलवरून हे पाहायचं आहे. आपल्याला कोणत्याही ठिकाणी महासेवा किंवा ग्रामपंचायत कोणत्याही ठिकाणी आपल्याला जायची आवश्यकता नाही. तुम्ही घर बसल्या देखील अगदी सहजरित्या तुम्ही मोबाईलवरून ही माहिती पाहू शकता. त्यामुळे मी तुम्हाला ही सगळी माहिती मोबाईलवरून देखील करून दाखवत आहे. त्यानंतर काही असे ऑप्शन याच्या ठिकाणी दिसतील मित्रांनो, येथे पाहून घ्या. तर याच्यातून आपल्याला आवास सॉफ्ट जे हे काही ऑप्शन आहे तर याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. याच्यावरती क्लिक करून घेतल्यानंतर पुन्हा असे काही ऑप्शन येतील, तर याच्यातून आपल्याला रिपोर्ट जो रिपोर्ट दिसतो आहे याच्यावरती क्लिक करून घ्यायचा आहे. याच्यावरती क्लिक करून घेतल्यानंतर तुम्ही खालच्या साईडला स्क्रोल करा मित्रांनो, सगळ्यात खालच्या साईडला या.
हे पहा मित्रांनो, खालच्या साईडला येथे आल्यानंतर सोशल ऑडिट रिपोर्ट्स आहे, एक नंबरच आहे फक्त या ठिकाणी. तर बेनिफिशियरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन याच्यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. जसे आपण याच्यावरती क्लिक कराल तर सिलेक्शन फिल्टर असेल, सिलेक्शन फिल्टर या ठिकाणी आल्यानंतर ऑल स्टेट आहे मित्रांनो, सगळ्या राज्यांची येथे लिस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आपण याच्यातून आपलं महाराष्ट्र राज्य आपण येथून निवडून घ्यायचं आहे. तुम्हाला याच ठिकाणी सगळ्या राज्यांची माहिती, घरकुलांची लिस्ट तुम्हाला पाहायला मिळेल. महाराष्ट्र राज्याची लिस्ट पाहायची आहे तर महाराष्ट्रावरती आपण क्लिक करून घ्यायचं आहे. महाराष्ट्रावरती क्लिक करून घेतल्यानंतर त्या ठिकाणी सिलेक्ट ऑप्शन आहे दुसरा, परत त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करा. महाराष्ट्र राज्यामध्ये तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये आहात तर ते एक जिल्हा निवडून घ्या. उदाहरणासाठी मी तुम्हाला इथून कोणताही एक जिल्हा निवडून दाखवतो मित्रांनो, तर आपल्या स्वतःच्या गावची लिस्ट कशी पाहायची ते आपल्याला इथून समजेल. तर मी इथून पुणे सिलेक्ट करतो. पुणे सिलेक्ट करून घेतल्यानंतर आपला तालुका इथून निवडून घ्यायचा आहे मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला तालुका निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडून घेतल्यानंतर परत खालच्या साईडला आपण पाहू शकता सिलेक्टचा ऑप्शन आहे, परत सिलेक्टवरती क्लिक करा. तालुकामध्ये आपलं कोणते गाव आहे ते तुम्ही इथून गावाचं नाव सिलेक्ट करून घ्या. गावाचं नाव सिलेक्ट करून घेतल्यानंतर तुम्हाला कोणत्या सनमधील यादी पाहायची आहे, म्हणजे आपल्याला आता हे मंजूर झालेली यादी पाहायची आहे दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस, दोन हजार पंचवीस मधली लिस्ट आपल्याला पाहायची आहे. त्यामुळे आपल्याला दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या याच्यावरती क्लिक करून घ्या. याच्यावरती मित्रांनो क्लिक करून घेतल्यानंतर पुन्हा असा एक ऑप्शन दिसेल, शेवटचा असेल हा, याच्यावरती क्लिक करून घ्या. याच्यावरती क्लिक करून घेतल्यानंतर भरपूर असे योजना आहेत मित्रांनो. तर कोणत्या योजनेमध्ये आपण अप्लाय करत आहात, तर आता मंजूर झालेली जी यादी आहे प्रधानमंत्री आवास योजना, तर आपल्याला प्रधानमंत्री आवास योजना याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. जसेही आपण या ऑप्शनवरती क्लिक करून घेतला तर खालच्या साईडला आपण पाहू शकता गणिताचा कॅप्चा दिलेला आहे. हे गणित व्यवस्थितरित्या सोडून जे आलेलं उत्तर आहे हे उत्तर आपल्याला the answer is type captcha या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. आलेलं उत्तर या बॉक्समध्ये लिहून घेऊन आपल्याला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. ज्याप्रमाणे आपण सबमिट या बटनावरती क्लिक कराल तर या ठिकाणी आपण पाहू शकता आपण जे सिलेक्ट केलेले आहात त्याची यादी येथे आता ओपन होणार आहे. तर येथे डाउनलोड एक्सेलमध्ये आपण डाउनलोड करून घेऊ शकतो किंवा ती लिस्ट जी आहे पी डी एफमध्ये देखील आपण येथून डाउनलोड करून घेऊ शकतो. तर आपण पी डी एफ याच्यावरून डाउनलोड करून घेऊया. तर मित्रांनो आपण पाहू शकता अशाप्रमाणे आपला त्या गावाची ती लिस्ट आहे, घरकुल मंजूर झालेली लिस्ट, ते येथे ओपन झालेले आहे पी डी एफमध्ये आपण पाहू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी पाहू शकता सिरियल नंबर दिलेला आहे, बेनिफिशियरीचे नावं दिलेले आहेत, ज्याच्या नावाने घरकुल मंजूर झालेले आहे त्यांचे नावं येथे देण्यात आलेलं आहे.
आणि आपण कोणत्या स्कीममधून याचे अप्लाय केलेलं होतं पी एम आवास योजना, तर कोणत्या सालामध्ये दोन हजार पंचवीस येथे दाखवलेलं आहे. तर कोणाकोणाची नावे आलेली आहेत आपण येथून पाहू शकतो. या ठिकाणी सगळी माहिती येथे दर्शवलेली आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुमचे देखील नाव या लिस्टमध्ये आहे का तुम्ही अशा प्रमाणे चेक करू शकता. तर महत्त्वाचं आपण आता यानंतर पाहूया की तुम्हाला या लिस्टमध्ये नाव आलं असेल तर याच्यानंतर तुम्हाला काय करावे लागणार आहे, तर ते व्यवस्थितरित्या समजून घ्या मित्रांनो. तर याच्यामध्ये आपलं नाव आल्यानंतर आपल्याला आपले ग्रामपंचायत असेल तर त्या ठिकाणी आपण ग्रामपंचायतीच्या ठिकाणी जायचं आहे. जात असताना आपल्याला बँकेचं पासबुक आणि आपलं आधार कार्ड हे दोन डॉक्युमेंटचे झेरॉक्स तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि त्यांच्याकडे द्यायचं आहे. तुमच्या इथे नाव आले असेल तर त्यांच्याकडून तुमचं हे रजिस्ट्रेशन केले जातं मित्रांनो. अशा प्रकारे रजिस्टर केलं की तुमच्या नावाने हे घरकुल मंजूर होतं. असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ मित्रांनो, हे घरकुल यादीची लिस्ट कशी पाहायची मी तुम्हाला याच्यामध्ये संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला जर काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा मित्रांनो. आणि अशाच माहिती पाहण्यासाठी आतापर्यंत जे काही कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा. अशा महत्त्वपूर्णचे माहिती, व्हिडिओज, अपडेट्स जे काही जी आर असतील तुम्हाला वेळोवेळी पोहोचत राहतील मित्रांनो. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.